अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अरविंद कोल्हापूरे, दुधगाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांच्या आपण अ, ऊस क्षेत्रावर आलेलो आहे आणि त्यांनी आपली जी वृंदावनची खतं आहेत, भट्टी स्पेशल असेल, इतर खतं आहेत, तर अ, ती खतं आपल्या अ, लागणीपासूनच्या ऊसाला ते खोडव्यापासूनच्या ऊसाला वापरलेली आहेत आणि आपल्या फवारण्या पण घेतलेल्या आहेत राघवेंद्र फर्टिलायझरच्या. तर आपण त्यांनाच विचारू की ही खतं वापरल्यानंतर तुम्हाला काय काय बदल दिसला आणि कशा पद्धतीने उत्पादनात वाढ झाली. नमस्कार दादा.
नमस्कार.
आता आपण गेली दोन वर्ष आपली खतं वापरताय, ह्या ह्या प्लॉटला लागणीपासूनची खतं आहेत तर आणि फवारण्या पण तुम्ही घेतल्या, तीन फवारण्यांचं शेड्यूल, तर तुम्हाला काय काय बदल वाटतोय उत्पादनात पण आणि पिकात, तर ते आम्हाला थोडक्यात सांगा.
होय, घेतलं. उत्पादनात तर एक पंधरा टनेचं तर एकरी वाढलेलं आहे उत्पादन, आणि ऊसाचं पोत पण चांगलं आहे.
हा हम्म. पंधरा पंधरा टनापर्यंत तुम्हाला ऊसाची वाढ मिळालेली आहे.
वाढ वाढ दिसेल एकरी.
हा, एकरी. हा,
आणि ऊसाचे पोत पण चांगले आहे, काळोखी चांगली आहे.
ऊसाची काळोखी चांगली दिसते आता या प्लॉटमध्ये आपल्याला दिसत असेल.
जमिनात हां जमिनीत सुद्धा मऊपणा आलेला आहे.
हा,
म्हणजे पूर्वी हां कडक जमीन वाटत होती ना, त्या आता नाही, गादीवर चालल्यासारखं वाटते, फरक जाणवतो या भट्टी स्पेशल वापरामुळं.
जमिनीत सुद्धा मऊपणा आलाय. हा, ते मऊपणा आलाय वाटतं, म्हणजे हा सुद्धा फरक तुम्हाला जाणवतोय ह्या सेंद्रिय ह्याच्या भट्टी स्पेशलच्या वापरामुळं. बर, जमिनीचा
जमिनीचा पण पोत सुधार.
पोत सुधारणा
सुद्धा पोत सुधारलाय. अं, आता आपण ह्या फवारण्या घेतल्या त्याच्यानंतर पण तुम्ही म्हणला की मला चांगला फरक दिसला, खोडकिडीचा प्रादुर्भाव थोडा होता, नंतर
फरक. हां, पहिले हां पहिले दोन फवारणी झाल्यावर एकदम ऊस गतीला गती घेतले ऊसानं, आणि ऊसाला ताण जाणवत नाही, ट्रेस वगैरे दिसत नाही अजिबात.
चांगला उचलला. बर. आणि दुसरं एक विचारायचं, हा बर, दिसत नाही, स चांगला दिसतोय, काळोखी चांगली दिसती, फुटवा चांगला दिसतोय, वाढ चांगली दिसते.
काळोखी चांगलं दिसते, चांगलं चांगले दिसते.
दुसरी गोष्ट तुम्हाला असं विचारायचं की ना, हा जो फरक दिसतोय तुम्हाला, मला वाटतं तुम्ही साठ सत्तर टक्के वृंदावनची खतं आणि तीस टक्के रासायनिक जी गरजेची आहेत ती सल्फर किंवा थोडं नऊ चोवीस चोवीस वगैरे असं वापरताय.
हम्म गरजेचे आहे ते. हम्म नऊ चोवीस चोवीस वापरलं.
हा जो फरक दिसतोय तुम्हाला, तर तो हा वृंदावनच्या खताचा आहे का अजून काय तुम्ही बदल केले तर?
बदल काही केलेला नाही, फक्त वृंदावनचेच मागितलेले आहेत खतं सगळे आतापर्यंत.
म्हणजे वृंदावनची खतं वापरले हाच बदल केला, म्हणजे हा तुम्ही नक्की सांगू शकता की हा वृंदावनच्या खताचाच इफेक्ट आहे.
वृंदावन खताचाच इफेक्ट आहे.
बरं, शेतकऱ्यांना काय सांगाल की खतं हा
कारण गेल्या वेळी तुमचं आमचे लावणीच्या वेळी भरणीपासून तुमची खतं चालू झाली ना भरणीला, त्याच्या अगोदर मी रासायनिक खतं टाकली होती, आणि त्या भरणीच्या वेळी पण थोडी टाकली, पण ती रासायनिक खते विरघळली नाही, तशीच दिसत होती, लागत नाही.
बरं भरणीपासून चालू झाली. हा हा बरं, हा हम्म तशी दिसत होती आणि ही टाकल्यानंतर ती पण विरघळली.
हे तुमचे नाही, ही आता तुमचे जे आहेत ना, हे लगेच लागू होतात पिकाला.
हा, लागू होतात, रेडी फूड आहे.
हा,
चालतं, बरं, धन्यवाद आपल्याला मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद.